नमस्कार. आज दिनांक चार सहा दोन हजार पंचवीस, वार बुधवार. K D Choudhary Dalimb Yard Pune ह्या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत.
बाजाराच्या <clears throat> सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी महाराष्ट्रात पाऊस उघडला, परंतु आज पुण्यामध्ये पाऊस आला, परंतु वेगवेगळ्या भागात कदाचित कमी जास्त पाऊस असेल, परंतु उघडीप ही भरपूर दिवस झाल्यामुळं माल सुकलेले आले. मधल्या काळात ओले माल आल्यामुळे थोडीशी मंदी जाणवली. त्यानंतरची मंदी ही बकरीदच्या हिशोबाने दोन आणि तीन तारखे, एक किंवा दोन तीन तारखेपर्यंत मंदी ही बकरीदची होईल ही आपल्याला सांगितलं आणि त्याप्रमाणे थोडीशी मंदी ही जाणवली. परंतु माल सुकल्यामुळं, माल मजबूत असल्यामुळं आज परराज्यात जाणाऱ्या मालांचं डिमांड हे थोडंसं वाढलं. परराज्यात कोणते माल जातात? ते मीडियम, लहान आणि मीडियम माल हे परराज्यात जातात आणि मोठ्या साईजचे माल हे लोकलला जात असतात. बाहेर लिची असून लिचीचा सीझन जोरात चालू झालेला आहे, लंगडा दशेरीचा सीझन चालू झालेला आहे, तरी बी आंब्याचा रेट, डाळिंबाचा रेट वाढतो, ह्याचा अर्थ डाळिंबाचं डिमांड आहे. आणि गेले तीन वर्ष आंबा असून लिची असून डाळिंबाचा रेट हे जून महिन्यात चांगलेच राहिले होते, हे मी आवर्जून चार सहा वेळा सांगितलं आपल्याला. ही मंदी पडली, ही पावसामुळे पडली, युद्धामुळे पडली आणि ही बकरीचा इफेक्ट हा एकदा निघून गेला की पुन्हा माल जर कोरडे असतील तर रेट चांगलेच मिळतील, हेही आपल्याला सांगितलं. आणि त्याप्रमाणे आज मीडियम माल आणि छोट्या गोटींचे रेट हे वाढले. खरं तर मीडियम माल आणि गोटी हे Gujrat मधून ज्या ज्या राज्यांना जात होते ते Gujrat च्या मालांना नापसंती ही आता व्हायला लागली त्या राज्यामध्ये जाणाऱ्या मालाला, कारण तिथले माल आता खराब निघायला लागले आणि आपले माल फ्रेश यायला लागले. त्यामुळे इथून पुढचा काळ हा महाराष्ट्रातल्या मालांचा डिमांड वाढीचा हा नक्की राहणार आहे. आणि म्हणून शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की गेले तीन दिवसापूर्वी काय होतं, आज काय आणि उद्या काय, ह्याचा दररोज अभ्यास करावा लागणार आहे. परवा आपल्या बागेत कोण येऊन कमी रेटमध्ये मागून गेला म्हणून रेट कमी राहतात अशातला भाग नाहीये. चार दोन दिवसात त्याचा बदल हा निश्चितच होत असतो आणि मंदी ही फक्त पावसामुळे थोडी चार दोन दिवसाची येऊ शकते हेही मी सांगितलं. परंतु खऱ्या अर्थानं आता या वर्षी आपल्याला चांगले रेट मिळत असताना आपण जर फसून जात असेल तर आपलं नुकसान होऊ नये म्हणून हे मी कळकळीचं आवाहन नेहमी करत असतो. भले जागेवर त्या इतर मार्केटला पाठवा किंवा पुणे मार्केटला आमच्याकडे पाठवा, Nashik ला पाठवा, परंतु आमच्याकडले रेट, इतर मार्केटचे रेट आणि जागेवरचे रेट काय हे तपासल्याशिवाय माल आपण काढू नका, हेही वेळोवेळी मी सांगत असतो. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की जसं क्लायमेट क्लिअर असेल तसा रेट हा डाळिंबाचा वाढणार म्हणजे वाढणार. फक्त वाढ होताना हळूहळू होते आणि मंदी होताना एकदम मंदी होते, त्यामुळं एकदम वाढ दिसणार नाही, पण हळूहळू वाढ दिसेल. त्यासाठी आपल्याला माल विरळून काढायचे. एकदमच मंदीमध्ये सौदा केला तर जागेवरती घेणारा हा मंदीमध्येच माल उचलून घेऊन जाईल, आपल्याला काहीच फायदा होणार नाही. पण जर आपण माल विरळत तोडला तर जसं जसं दिवस पुढे जातील माल फुगेल पण आणि तेजी पण आपल्याला पाहायला भेटेल. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की पुणे मार्केटला थोडीशी गाडी लवकर आली पाहिजे, कारण इथं सकाळी लवकर मार्केट चालू होतं, पाच साडेपाच सहाला मार्केट चालू होतं पहाटे, आणि Nashik ला नऊ वाजता सकाळी चालू होतं. त्यामुळे Nashik ला आरामशीर उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी रातभर माल नेला तरी चालेल. परंतु पुण्यातल्या येणाऱ्या शेतकऱ्यांना मी आवाहन करेल, पुण्याकडे येणाऱ्या, की आपण जर स्पेशल गाडी असेल तरी लवकर आणा, आणि जर भाजीपाल्याच्या गाडीत येत असेल तर त्याला पाठीमागं माल लावा आणि गाडी आपली लवकर डाळिंब यार्डला कशी येईल ते पहा. कारण इथं आल्यानंतर माल निवड करावी लागते आणि ती प्रत्येक फळ हाताने आपल्याला <clears throat> निवड करून त्याच्या राशी बनावं लागतात. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की सीझन आता स्टार्ट होतोय, कामगार कमी अधिक आहे. ज्यावेळेस सीझन स्टार्ट होतो जास्त त्यावेळेस कामगार पण जास्त असतात. आणि आता ह्या परिस्थितीमध्ये आपण गाडी लवकर आणली, निवड व्यवस्थित झाली तर सकाळी घेऊन जाणारा ग्राहक सुद्धा त्याला चांगली पसंती देतो, चांगला रेट देतो. आणि म्हणून सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आपण जे भयभीत झाला होता की बाजार पडतील का काय, तर मी नक्कीच सांगेल बाजार पडणार नाहीत, बाजार हळूहळू वाढतील पण वाढतील. त्यामुळं उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना Nashik मार्केट जवळ असेल तर तिथं जा, आणि पुण्याच्या साईडला पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तर आता तुम्ही नेहमीच पालेभाज्याच्या गाड्या किंवा सेपरेट गाड्या येत असेल तर त्यांनी लवकर या आणि घाबरू नका, रेट चांगलेच राहणार. या वर्षी दिवाळीपर्यंत रेट पडणार नाहीत, कारण आंबा आत्ता चालू असताना, लिची चालू असताना जर रेट थोडासा वाढतोय तर रेट पडणार नाहीत, हे आपण समजून घ्या. आणि आपल्याला फसवत कोण असेल तर त्याची काळजी घ्या. एवढंच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.